अरे तुम्ही पोरना बाहेर म्हणा, माय बाप मरी गया.
ऐके का? जास्ती बोलू नका. आता मग तुमनी घणी इज्जत ठेवी. अशी शे ना अशीच राहू द्या. जर उघडी दिनी ना तर लोक नाही जाई.
अव, या माया बहिणी, या भाऊ मनाकडूनच राहते.
असा?
सांगू का तुले?
इथलं खरं ना खांडे का तुमनं?
अहो, नक्की तुला करे तरी कोण?
हो म्हणे माय व, मला नवराच भेटता नाही, येनाच भरोशीचा गेलो होती माझी.
ना बाप कडी गडी म्हणे माय कडी आहे, बहीण करले ना. बहीण मन पोरतो ना.
वा, ते बी जर काही गलीमा लागशी निघलो ना, तरी चार पाच नवरा तयार होई जातील माले. आणि म्हणे नवरा भेटे नाही. हा? नीच भाऊ, तुम्ही म्हणता बोलू नका.
नीच भाऊ नाही बा, म्हणा जीच भाऊ आहे ना.
हा, जीच भाऊ, देख मला नीच भाऊ, जीच असं काय म्हणत वाटतं.
अव, तुले करे तरी कोण सांगू का?
करे नाही माले कोणी?
अजिबात नाही.
म्हणजे मन बापले सांगू मी तवाच, इथं महादेवना पेंडोर शे ना लगेच जोडा काढीन मार दे म्हणता. मन बाप ऐकेली नको ना, मन बहीण शे ना, मन बासा शे ना.
हा, महादेवना पिंडवर इच्छू जर राहणार ना, त्याला खेटरवरी मारायला घाबरवू नाही, तो इच्छू आपले डान्स करल.
अहो, आते चाई राय ना.
आसरावाला आहे त्या.
आते चाई राय ना तो, देख ऐक, तो सांगू मी. येणे मायले, का बरं आणि नाही आते मन सासूले आटे.
अरे म्हणे माय गई ना भाऊ. ती वर गई ना.
हा? हाव, तुमना नीच भाऊ अजून जातो तोंड ताणत. हा, जीच भाऊ ना मग. बोलायचाच काय गडबड मा, भानगड मा, उईचा उलटा.
कारभारी, चुला लाकूड चुला मा बयस म्हणे.
असं ना?
अव, चुला ना लाकूड चुला मा बयस.
दादा, माले माहिती शे काय त्रास शे तटे. मी काबर 6 महिना जाय आणि आती ही जायचे. सांगू का तुले?
आये, चुला लाकूड चुला मा बयस, तीन कोयना उद्धार होतस.
असा?
कोणी आंडेर, कोणी भाची आणि कोणी सून.
आई सर्व बाईस लायले का माणसे कथा का फिरत ना बोकडा आहे त्यातले कोणीच नाही म्हणा ना काहीच. का बरं?
जसा सासू सासरा राहणार तसं वागवा, जसा देर जेठ जा तसं वागवा.
आणि नवरा कसा राहिला तर मग कसं वागवा?
नवरा काही गाव आहे ना?
वो चार टाइम गटर मा उचली आणेल छे, चार टाइम येणार पाणी टाकी टाकी धुवेल छे मी. नाली मा पडी गई एक दिवस. नाली मा, त्या नाली मा डुकरे तोंड घसाडे तर तटे लोहे भाऊ. बरं, म्हणा जवाई होता, मन जवाईला म्हणते, आज 100 रुपये तुमले क्वार्टर लई या, पण तुमना मामाले घर लावून लई या. कोण? डुकरेसपेक्षा बेहतर आहेत त्या. रानडुकरे आहेत त्या.
अव, बोलायला काय लागले मी सांगू का?
मी सांगस ना बा, मी सांगस. तुमले काय वाटी राय ना? हा?
तुमले इतला भारी भारी राहत तुम्ही. इतला
अहो, सांगस, सांगस, दम मार, दम मार. अब अंबानी कैरी न चव नाही सातडाले, नाही सातडाले न चव नाही सातडाले.
अंबानी कैरी न चव नाही सातडाले, नाही सातडाले न चव नाही सातडाले.
अंबानी कैरी न चव नाही सातडाले, नाही सातडाले न चव नाही सातडाले.
अंबानी कैरी न चव नाही सातडाले, नाही सातडाले न चव नाही सातडाले.
आणि काय भुली गऊ वैना बुरा कातडाले, बुरा कातडाले वैना बुरा कातडाले.
काय भुली गऊ मीना बुरा कातडाले, बुरा कातडाले मीना.
ती सांग ना, नाक शे का बोलाले?
तेव्हा तर तुमना बापले म्हणत तुम्ही कसं काय आता तुमना नीच भाऊ. तुमना बापले काय म्हणत तुम्ही? पप्पा हुंडा लेऊ नको, रुपया का नका देत ना, पण मला पोर पसंत शे. तेव्हा तर म्हणा बुरा कातडावर भुली गई तुम्ही.
काय म्हणत? मामा.
रावण्या करत रावण्या. आणि ते बुर्र कातड दिशी राहिलं का तुमले? हा, ते तीन चार लेकरी घ्या तुम्ही.
नाही, तब्येत पण देखत नाही. त्याला आटे ना, इतली इतली बाजरी माहीत जाईल. आता का, आता तब्येत नाही माणूस कापा तर पुरं गाव खाई जाईल. आहो ना, आहो अर्धा माणूस पुरं गावले जेवण नाही भेटावं. सांग ना.
काय म्हणतात तुम्ही?
अंबानी कैरी न चव नाही सातडाले.
असं?
काय भुली गई तुना भुर्रा कातडाले.
ऐका ना, मग मी बी सांगस ना. आते लोक मी अशी जाकी टेल होती, पण आते चाकणार नाही. आते अशी गल्लीमा वाटी देस पुरुष म्हणतात. सांगस ना मग. ओ माळीना मळामा हिरवा कपासीले बोंड, कपासीले बोंड हिरवा, कपासीले बोंड.
ओ माळीना मळामा हिरवा कपासीले बोंड, कपासीले बोंड, हिरवा कपासीले बोंड.
आणि माळीना मळामा हिरवा कपासीले बोंड, कपासीले बोंड व हिरवा कपासीले बोंड.
ओ माळीना मळामा हिरवा कपासीले बोंड, कपासीले बोंड व हिरवा कपासीले बोंड.
आणि काय बाता करतस तुमना माकडावानी तोंड, माकडावानी तोंड व तुमना आणि तोंड.
काय बाता करतस तुमना माकडवानी तोंड. माकडवानी तोंड व तुमना माकडवानी तोंड. काय बोलली, काय बोलली?
काय बोललो?
सांग ना.
माळीच्या मळ्यात हिरव्या कपाशीला बोंड. आणि काय बाता करतस तुमना माकडावानी तोंड. कोण करे व तुमले? ओ काया पटक, उंदरा पटक तुम्ही. कोणी करे नी तुमले? ओ दादा कोंडकेना तोंड ना. मोठा माकडना गत तोंड शे तुमना, वांद्रसना गत दिसस तुम्ही.
आपण नको म्हणू. मी वांदर रे बा असं म्हण आपण.
आणि माले म्हणे बुर्रा कातडाल बोली गो म्हणे मी.
अहो येडी, माले काय बोलली तू? माईना मळ्यात हिरवा कपाशीले बोंड.
हा.
काय बाता करतस तुमना माकडवानी तोंड.
मग?
माकडवानी तोंड तर मग माल कसाल नवरा कया?
मग मना बुर्रा कातडा होता तर कसाले पुढे तोंड ताना तोंड तुमना नीच बावलेली सण.
सांगावा लागी का तुले?
सांगा ना मग.